त्या कर्माची फलश्रुती चांगली भेटत असते. म्हणून शास्त्र असं सांगतं की ज्याही ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण होत असतं त्या ठिकाणी दीपोत्सव करणं हे अगत्याचं असतं. कारण आपली भारतीय संस्कृती अशी आहे, तमसो मा ज्योतिर्गमय, अज्ञानरूपी अंधकाराकडून ज्ञानरूपी प्रकाशाकडे आपल्याला जायचं आहे, तर त्याची सुरुवात ही इथून झालेली पाहिजे आपली. कुठून? म्हणजे आपल्यापासूनच आपली सुरुवात केली असावी लागते. या ज्ञानरूपी प्रकाशाकडे जायचं असेल तर या ज्ञानरूपी मंडपामध्ये ही दीपोत्सव साजरा करावा लागतो. म्हणून शास्त्राला अनुसरून जसं शास्त्र सांगतं त्या पद्धतीने आपण हा कार्यक्रम करत आहोत. आणि जशी शास्त्र फलश्रुती देईल त्याचीही काही आगळी वेगळी महती असते. म्हणून सर्वच मंडळी या दीपोत्सव करता आलेली आहे. काही म्हणे की महाराज, ज्ञानेश्वरी पारायण झालं पण थोडा पसायदानाचाही अर्थ सांगा. एवढा आपल्याकडे वेळ नाही, पण सांगण्याचा प्रयत्न करतो मी. पसायदानाचा अर्थ आतापर्यंत पहा, तुम्ही जर लक्षपूर्वक ऐकत असाल तर 1, 2, 5 मिनिटं सांगण्याचा प्रयत्न करतो मी. ज्ञानोबारायांनी, निवृत्तीनाथ दादांनी, सोपान काका, मुक्ताबाई ही चारही भावंड, शिवरंजनी राग लावा, ही चारही भावंड जी दिवी लावणार आहेत ना त्यांना लावू द्या, जी ऐकणारी मंडळी आहे त्या सर्वांनी नीट लक्षपूर्वक ऐका. ही चारही भावंड ज्यावेळेस सिद्धबेटामध्ये राहायला होती त्यावेळेसचा प्रसंग आहे का. ज्ञानोबाराय आहे, मुक्ताई आहे, सोपान काका आहे, ही चारही भावंड ज्यावेळेस, पसायदानाचा अर्थ सांगतोय मी, जास्त वेळ घेणार नाही तुमचा. ज्ञानोबारायांना, निवृत्तीनाथ दादाला, सोपान काकाला आणि मुक्ताईला या चारही भावंडांच्या मुंजी होत नव्हत्या. यांना जातीतून बाजूला काढलेलं होतं. त्यावेळेस ज्ञानोबारायांनी, निवृत्तीनाथ दादांनी, सोपान काकांनी मधुकरी मागायला जावं, लोक मधुकरी देत नव्हते, दारासमोरही उभं करत नव्हते. या त्रासाला कंटाळून विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईसाहेब या दोघांनी एक दिवशी विचार केला, का हो, आपण यांच्या मुंजीबंधनाचा कार्यक्रम कधी करायचा, वय वाढत आहे. त्यावेळेस सांगितलं की इथं तर आपल्याला न्याय मिळणं शक्य नाही, पण आपल्याला पैठणला जावं लागल. पैठण हे दक्षिण काशी म्हणून मानल्या जातं. उत्तर काशी वेगळी आणि दक्षिण काशी म्हणजे पैठण आहे, तिथं न्याय मिळत होता. विठ्ठलपंतांनी सांगितलं की आपल्याला एकच पर्याय आहे, आता आळंदीत न्याय मिळणं शक्य नाही आपल्याला, तर आपल्याला पैठणला जायचं आहे. पैठणलाही गेले.
पैठणला गेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, आम्ही त्यांना घेतो जातीमध्ये, पण एक काम करावं लागेल तुम्हाला. काय करावं लागेल? त्यांनी सांगितले की तुम्हाला देहांत प्रायश्चित हे स्वीकारावं लागेल, तरच यांना आम्ही आमच्यामध्ये प्रवेश करून घेतो. ऐका, ज्या ज्ञानोबारायांची आपण ज्ञानेश्वरी वाचतोय, ज्या ज्ञानोबारायांच्या जीवावर आज एवढे मोठे कीर्तनकार फिरतायत, सगळे लोक केवळ ज्ञानोबारायांच्याच कृपेनं आज हे इथपर्यंत आलेले आहेत. केवळ ज्ञानोबारायांची दया आहे, केवळ मुक्ताई आई साहेबांची दया आहे. त्या ज्ञानोबारायांना सामान्य त्रास झाला नाही. ऐका, जोही या वाटेवर येतो ना, त्या माणसाला त्रास हा सहनच करावा लागतो. काहीही निर्माण करायचं असेल तर पहिले त्रास घ्यावा लागतो. संतांनी सुद्धा असाच त्रास सहन केला. ज्ञानोबाराय अगदी लहान होते. सांगितले विठ्ठल पंतांनी की आपल्याला देहांत प्रायश्चित घ्यायचा आहे. दिवसभर विचार करत होते, आपल्या मुलांना काय आवडतं, तो एकदाचा प्रसाद आपण बनवू आणि आपल्या हाताने त्यांना मुखामध्ये भरू. उद्या कोण भरल? आपण गेल्याच्या नंतर यांची इच्छा कोण पूर्ण करल? त्यांना दिवसभर विचार करत होते. रुक्मिणी आईसाहेबांनी सांगितले की का हो, ज्ञानोबारायांना पुरणपोळी थोडी जास्त आवडते, मांडे थोडे जास्त आवडतात, तर पुरणपोळीचा आपण प्रसाद बनवू. दिवसभर त्यांनी प्रसादाची व्यवस्था केली. संध्याकाळचं पोटभर चारही भावंडांना जेवू घातलं. आणि ऐका प्रसंग डोळ्यासमोर आणा, ज्या ज्ञानोबारायांच्या जीवावर आज 10-10, 20-20 लाखाच्या काळीमध्ये महाराज मंडळी फिरतायत आमच्यासारखी, ते केवळ ज्ञानोबारायांचे उपकार आहे या सामान्य जीवावर. त्या ज्ञानोबारायांना त्यांनी सांगितलं की पुरणपोळी थोडी जास्त आवडते माऊलींना, तर पुरणपोळीचा आपण त्यांना प्रसाद बनवू. आनंदानं दोघाही पती पत्नीने त्यांना जेवू घातलं. आईसाहेब विचार करत होत्या, का हो, इथून पुढे आता मी गेल्याच्या नंतर, तुम्हीही गेल्याच्या नंतर दोन्ही आश्रय नाही. ऐका, या जीवनामध्ये दुसरं काही नसलं तरी चालेल, पण जोपर्यंत आई वडील आहे तोपर्यंत सुखाची सावली भेटू शकते, अन्यथा दुसरं कोणीही आईची जागा घेऊ शकत नाही. बापाचीही जागा बाप आहे तोपर्यंतच आहे, ती जागा कोणीही भरून काढू शकत नाही. म्हणून ज्ञानोबाराय, मुक्ताई आईसाहेब, सोपान काका आणि निवृत्तीनाथ दादा चारही भावंडांना एकदम पोटभर जेवू घातलं. विचार करत होती आई की आता इथून पुढचा प्रवास यांचा कसा होईल, माझ्या पश्चात इथून पुढे यांचं जीवन कसं जाईल? आता आईच होती शेवटी. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. ज्ञानोबाराय म्हणतात, तुकोबाराय म्हणतात की आईसारखा कळवळा या पृथ्वीतलावर दुसरं कोणालाही येत नाही. ती घास भरवत होती रोज, पण ज्या दिवशीचा तो शेवटचा घास होता तर ज्ञानोबारायांच्या चेहऱ्याकडे पाहिलं, पाहिल्याबरोबर तिच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. का हो, उद्या हा क्षण आपल्या जीवनामध्ये पाहायला भेटणार नाही. नाही, ज्ञानोबारायाला आपण तो निवृत्तीनाथ दादांना, मुक्ताई आई साहेबांना आपण घास भरवू शकत नाही. विचार करायला लागलेली होती. त्याच कठोर अंतःकरणानं तिला म्हणताही येत नव्हतं की आम्ही जाणार आहे देहांत प्रायश्चित घेण्याकरता. पण दोघांच्याच मनामध्ये हा विचार खेळत होता, आज आपल्याला रात्री जायचंय, पण एकदाच यांना जेवण तरी घालू, जेवण तरी करू, यांना आपल्या हाताने भरू घास. भरवलं. मुक्ताई विचारत होती, लहान होती छोटीशी, आज एवढी आई आग्रह का करते मग आपल्याला? ज्ञानोबाराय विचार करत होते, आज आई एवढी आग्रह का करते? आईला कळत होते की उद्या हा दिवस माझ्या जीवनामध्ये नाहीये, म्हणून या क्षणाचा आनंद घेत होती ती माता. विचार करत होती सतत, इथून पुढचं जीवन कुणापुढे हट्ट करतील ज्ञानोबाराय, माझी लेकरं कुणासमोर हट्ट करतील आणि कोण यांचा हट्ट पुरवेल? आईही नाही आणि वडीलही नाही, अशा अवस्थेमध्ये यांचा हट्ट कोण पुरवणार? ऐका, ती परिस्थिती काही साधारण नव्हती. कुणावरही अशी परिस्थिती येऊ नये. ज्ञानोबारायांना, मुक्ताई साहेबांना आनंद वाटत होता, पुरणपोळीचा स्वयंपाक होता. पण निवृत्तीनाथ दादा सर्वात वडील होते, मोठे होते. ते विचार करत होते, आई रोजही जेवू घालते, पण आज जेवू घालते त्याच्यामध्ये आनंद काही आगळा वेगळा आहे. पण दादांनी विचारलं नाही. जेवण झालेलं आहे, सर्वांनाही झोप लागू दिली. दोघांनीही विचार केला, ही आपली शेवटची रात्र आहे. रात्री 12:30, 11, 12च्या दरम्यान विचार केला विठ्ठल पंतांनी आणि सांगितलं रुक्मिणीला, मी जातो, तू थांब, एखादी वेळेस मी गेलो तर चालल, पण तू असली पाहिजे मुलांना सांभाळण्याकरता. तिला सांगितलं, नाही, मलाही तुमच्यासोबत यायचं आहे. लोक काय बोलतील पुढे काही सांगता येत नाही, काय त्रास होईल मला हेही सांगता येत नाही, पण जाऊ द्या, सर्व भार आपण देवावर सोडू आणि आपण आता देहांत प्रायश्चित घेण्याकरता जाऊ, असं विठ्ठलपंत आणि दोन्ही जण हे विचार करत होते. रात्री 12ची वेळ होती, चारीही भावंड गाढ झोपलेले होते. सर्वात मोठे निवृत्तीनाथ दादा असल्यामुळं दादांना उठवलं आईंनी.
डोळे डबडबलेले होते, विचार करत होती. निवृत्तीला सांगितल्याच्या नंतर दादा समजून घेतील, दादा सर्वात मोठी आहे. ऐका, मोठ्या माणसाच्या समोर फार मोठी जबाबदारी असते, त्याला कोणाच्या समोर रडताही येत नाही, एवढी कठीण परिस्थिती असते. ज्यावेळेस निवृत्ती दादांना उठवलं, आई एवढ्या मध्यरात्री तू मला का बरं उठवलं? तुला काही मला सांगायचंय. कोण म्हणतायत? आई म्हणतात, मला तुला काही चार गोष्टी सांगायच्या आहेत बाबा. तिला बोलताही येत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये विचार करत होती की सांगितल्याच्या नंतर काय वेदना होतील निवृत्तीनाथ दादाला. थोडं बाजूला घेतलं आणि सांगितलं, आई इथून पुढं या तिन्ही भावंडाची आई तूच आणि वडील सुद्धा तूच. आता आम्ही देहांत प्रायश्चित घेण्याकरता दोघेही निघालेलो आहे. जरी ज्ञानोबाईंनी काही हट्ट केला तर तू आईचं अंतकरण समजून माऊलींचा हट्ट पुरव. मुक्ताई लहान आहे सर्वात, ती काही हट्ट करू शकते, कारण लहान मूल हट्ट असतं, हट्टीखोर असतं. ती विचार करायला लागली, मुक्ताई थोडी हट्टी आहे, तिने जर काही अपेक्षा केली तर आईच्या अंतकरणानं तूहीच दादा आहे, तूच आई आहे आणि तूच वडील आहे. आता आम्ही दोघंही चाललेलो आहे, शेवटची तुझी आणि आमची भेट आहे. निवृत्तीनाथ दादा विचार करायला लागले, तुम्ही तर चाललात, सकाळी ज्यावेळेस ज्ञानोबाराय उठतील त्यावेळेस पहिली गोष्ट विचारतील की दादा आई कुठे? ज्यावेळेस मुक्ताई आई साहेब उठतील, झोपेतून उठल्याबरोबर पहिली गोष्ट विचारतील की दादा आई कुठे, त्यावेळेस मी काय उत्तर देऊ? निवृत्तीनाथ दादा विचार करत होते, पण तो प्रसंग ओढवला आणि जी घटना घडू नये ती घटना घडल्या गेली. त्या दिवसापासून ते ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी पूर्ण लिहितोपर्यंत कुठल्याच गोष्टीची अपेक्षा निवृत्तीनाथ दादाकडून केलेली नाही, काहीच मागितलं नाही. शेवटी ज्यावेळेस ज्ञानेश्वरी ग्रंथ पूर्ण झाला, पूर्ण झाल्याच्या नंतर निवृत्तीनाथ दादांनी इच्छा केली की माऊली मला मागचा प्रसंग आठवतोय, आई जाताना सांगून गेली, वडीलही जाताना सांगून गेले की माऊलीने जर काही हट्ट धरला तर तो हट्ट तो पुरव. तर माऊली तुम्ही आतापर्यंत का बरं काही नाही मागितलं? ऐका, आतापर्यंत ज्ञानोबारायांनी कुठल्याच गोष्टीची अपेक्षा केली नाही दादाकडून, काहीच नाही. जेही येईल, जसा प्रसंग येईल अशा प्रसंगाला निवृत्तीनाथ दादाला सहाय्य केलं माऊलींनी. आणि शेवट दादांनी हात जोडले आणि सांगितलं, गुरु शिष्यपण सिद्धी गेले, माऊली तुमच्यासारखा शिष्य या पृथ्वीतलावर होणी नाही. कोणी कितीही जरी शिष्यत्वाचं नातं असलं, गुरु शिष्याचं नातं कसं असावं हे केवळ ज्ञानोबाराय आणि निवृत्तीनाथ दादा. त्यावेळेस निवृत्तीनाथ दादा म्हणतात, माऊली आता तरी तुम्ही काही मागा, या जगाच्या कल्याणाकरता सामान्य ग्रंथ नाही, ज्ञानेश्वरी तुम्हीच सांगितली, हरिपाठ तुम्हीच सांगितला, अमृतानुभव तुम्हीच सांगितला, चांगदेव पाशिष्टी तुम्हीच सांगितली या जडजीवाच्या उद्धाराकरता. माऊली आता तरी तुम्ही काही मागा माझ्याकडं. ज्यावेळेस निवृत्तीनाथ दादाकडं फारच हट्ट धरला निवृत्तीनाथ दादांनी माऊलींकडं, त्यावेळेस माऊलींच्या मुखातून उद्गार निघालेले आहेत. ऐका, आपण मागतो पण आपली मागणी काही योग्य नसते. जो स्वतः करता मागतो त्याला भीक म्हणतात, जो स्वतः करता मागतो त्याला भीक म्हणतात, जो कुटुंबाकरता मागत फिरतो त्याला भिक्षा म्हणतात, जो कुटुंबाकरता मागत फिरतो त्याला भिक्षा म्हणतात, जो स्वतः करता मागतो त्याला भीक म्हणतात. ऐका, याच्याही पुढं जो गावाकरता मागतो त्याला दान म्हणतात आणि जो विश्वाच्या कल्याणाकरता मागतात ते ज्ञानोबारायांचं पसायदान आहे. म्हणून माऊलींसारखी मागणी या विश्वाच्या पाठीवर कोणीही करू शकत नाही. ज्ञानोबारायांनी पहिल्यांदा जर काय मागितलं असेल, ज्यांनी मला त्रास दिलेला आहे त्यांचा खळपणा नष्ट व्हावा, जे खळांची व्यंकटी जावो. ज्ञानोबाराय म्हणतात ज्यांनी आतापर्यंत साधू संतांना त्रास दिलेला आहे अशा लोकांचा जो दुर्गुण आहे तो दुर्गुण नष्ट व्हावा. काय मोठी मागणी असेल. ज्ञानोबारायांनी साधारण मागणी केली नाही. निवृत्तीनाथ दादाकडे हात जोडले आणि माऊली म्हणतात, आता विश्वात्मक देवे येणी वाघ यज्ञ तोषावे. वाघ यज्ञ म्हणजे यज्ञाचे काही प्रकार आहेत, त्याचाच हा एक प्रकार आहे. कोणता? आपल्या मुखातून वाणीनं जेही आपण बोलतो ते यज्ञ होत असतो. म्हणून बोलत असताना माणसाला थोडं भान ठेवलं पाहिजे. बोलावं कसं हेही सुद्धा ज्ञानोबाराय सांगतात. साच आणि मवाळ मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताची. ज्ञानोबाराय म्हणतात आपण बोलत असताना दुसऱ्याच्या अंतःकरणाला पाझर फुटला पाहिजे, कठोर अंतःकरण नाही झालं पाहिजे, असं बोललं पाहिजे. माणसांनी बोलत असताना विचार करून बोलावं. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, आता विश्वात्मक देवे येणी वाघ यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसाय दान हे. माऊली म्हणतात निवृत्तीनाथ दादांना, तुम्ही मला एकच द्या, ज्या लोकांनी आतापर्यंत आपल्याला त्रास दिला त्या त्रासातून आपण मुक्त होण्याकरता त्यांना ही दुर्बुद्धी कधीही सुचू नये, कोणालाही त्रास देण्याची दुर्बुद्धी सुचू नये, हीच ज्ञानोबाराय मागणी करतात. एवढंच नाही, जे खळांचे व्यंकटी जाऊ, दुरितांचे तिमीर जाऊ म्हणतात, जे दुरित लोक आहेत, वाईट लोक आहेत, दुर्गुणी लोक आहेत, अशा लोकांचा दुर्गुण नष्ट व्हावा हीच ज्ञानोबाराय या पसायदानाने मागणी करतात. म्हणून माऊलीसारखा उदार महात्मा या विश्वाच्या पाठीवर होणे नाही. एवढा ग्रंथ लिहिला पण कशाचीच अपेक्षा नाही. ऐका, आपण एक दोन वाक्याचं टेटस ठेवत असतो तरीही खाली लेखक म्हणून लिहितो. एवढी मोठी ज्ञानेश्वरी आहे, 9033 ओव्या आहेत, पण कधीच ज्ञानोबारायांनी एकाही ओळीमध्ये स्वतःचं नाव लिहिलेलं नाही, कधीच स्वतःचं महती सांगितलेली नाही. हे संत महात्मेच जाणू शकतात, हे संत महात्मेच करू शकतात. एकाच ओळीचं आपलं स्टेटस राहत होतं, खाली लेखक म्हणून आपण काहीतरी लिहितो. म्हणून ज्ञानोबारायांनी एवढे मोठे ग्रंथ लिहिले, पण स्वतःकडे काहीच घेतलेलं नाही. ज्ञानोबाराय शेवट म्हणतात, किंबहुना तुमचे केले, धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, येत माझे जी उरले पाईकपण. म्हणून ज्ञानोबारायांचं पसायदान काही आगळं वेगळं आहे. आता आपण लगेच अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये तुम्ही सर्व गावकरी मंडळी या दीपोत्सवाच्या कार्यक्रमाकरता प्रतिसाद दिलेला आहे. मलाही खूप आनंद वाटला. आता लगेच आपण दीपोत्सवाला सुरुवात करू. 1-2 मिनिटं भजन घेऊ आणि लगेच तुम्ही दिवे लावून घ्या. मी पुढं म्हणतो, सर्वांनी पाठीमागं भजन म्हणा.